नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील छत्रपती संभाजीराजे Global School and Junior College येथे सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. प्रमुख पाहुणे म्हणून प्रभाकरराव वाघमोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर मयन सर यांची उपस्थिती होती, तर संस्थेचे संचालक ॲडव्होकेट माधव जाधव, ॲडव्होकेट अनिल लोमटे, इंजिनियर परमेश्वर भिसे, प्राचार्य ओवेन वेल्था, उपप्राचार्य हेमंत कुलकर्णी, ज्योती जाधव यांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी मराठवाडा मुक्ती संग्रामाविषयी आपले मनोगत व्यक्त केले.
Myself Sharayu Yuvraj Kadam, studying in Standard six, Albert Einstein. Today we all are gathered here to celebrate the Marathwada Mukti Sangram Din. It is celebrated on seventeenth September. It commemorates the state by India in nineteen forty-eight. In Maharashtra, this day is also recognized as the Marathwada Mukti Sangram Din. The ruler of the Hyderabad, Osama Ali Khan, decided to remain independent. He also applied to the United Nations that his princely state involved Marathwada and the Telangana region be a granted statehood. The operation concluded for the four days with Nizam surrounded September seventeenth. Marathwada along with the Hyderabad integrated into the India during the revolt. Marathwada saw a uprising against the Rakhas of the Nizam. At last I want to say this much. At last I want to say this much. दे सलामी इस तिरंगे को, दे सलामी इस तिरंगे को, जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. बाय.
विशेष म्हणजे या शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धेत सहभाग घेऊन प्रावीण्य मिळविले आहे. यात शालेय स्पर्धा, तालुकास्तरीय विविध स्पर्धा व जिल्हास्तरीय स्पर्धा तसेच विविध ठिकाणी झालेल्या स्पर्धेत बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
पंधरा ऑगस्ट या दिवशी आपला भारत देश इंग्रजांच्या दीडशे वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. अवघा देश स्वतंत्रतेचा जल्लोष करीत होता, मात्र मराठवाडा हा गुलामगिरीतच होता. कारण आपल्या या प्रदेशावर हैदराबादच्या निझाम संस्थानाची सत्ता होती. त्या काळी भारतात अनेक संस्था होत्या, पण सर्वात मोठे संस्थान हे निजामांचेच होते. देश स्वतंत्र होताच अनेक संस्था भारतात सामील झाल्या, परंतु निजाम संस्थेने मात्र सामील होण्यास नकार दिला. हैदराबाद संस्थानात तेलंगणा, कर्नाटक व मराठवाडा असा प्रदेश निजामांच्या अधिपत्याखाली होता व त्या संस्थानाची लोकसंख्या होती एक कोटी साठ लाख. अत्यंत समृद्ध असा प्रदेश असल्यामुळे निजामांना काही सत्ता सोडावी वाटत नव्हती. निजामांच्या हाते मराठवाड्याच्या मुक्तीसाठी अनेक आपल्या जीवाची पर्वा न करता अनेक वीर पुढे सरसावले. सर्वांनी आपले प्राण पणास लावले व मुक्तीसाठी लढा दिला.
अंबाजोगाई शहराची मराठवाड्यात वेगळी ओळख असून यात छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूलने उत्तम कॅम्पस करून विद्यार्थ्यांना खेळाबरोबर उत्तम शिक्षण देण्याचे कार्य सुरू केले असून विद्यार्थ्यांचे कौतुक करून संस्थेचे पदाधिकारी ॲडव्होकेट माधव जाधव व त्यांच्या पूर्ण संचालक मंडळाचे अभिनंदन करत प्रभाकर वाघमोडे यांनी शुभेच्छा दिल्या.
या सगळ्या अठरा पगड जातीच्या बालगोपाळांना अपग्रेड करण्यासाठी तुम्ही सुरू केलेलं केंद्र हे यशाच्या शिखरावर पोहोचो. आणि स्वामी रामानंद तीर्थ यांनी जे मराठवाड्यामध्ये मराठवाडा मुक्ती संग्रामच नाही तर सर्वांगीण शिक्षणाचे कार्य करण्याचं त्यांच्या नावानं विद्यापीठ आहे. सर्व कार्य आपलं या ठिकाणी निश्चित एक आदर्श भविष्यामध्ये होईल याची मला पूर्ण खात्री आहे. त्याचसोबत आपण जे काही वसा घेतलेला आहे, समाजसेवा असेल किंवा राजकारण, समाजकारण या विषयामध्ये निश्चितपणानं एक भरारी घेण्याचं काम आपण हे करावं आणि लोकांना डोळ्यात अंजन घालील अशा पद्धतीचं आपलं हे जे व्रत आहे हे व्रत निश्चितपणानं आपण पुढे घेऊन जात राहा. या ठिकाणची माता जोगाई असेल किंवा गोर गोरगरिबांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी निश्चितपणानं उभा राहतील. मला असं वाटलं होतं की झेंडा फडकून या ठिकाणी वापस यायचंय, परंतु खूप डोळ्याचं पारणं फिटलं की आमचा मराठवाडा निश्चितपणानं आता कमी नाही. राज्य पातळीवर जाणारे पोरं आमच्या अंबेजोगाईमध्ये तयार आहेत, जिल्हा पातळीवर जाणारे तयार आहेत. संपूर्ण जिल्हाभर जो जिल्हा आपला बदनाम झालेला आहे, राजकारणामध्ये बदनाम असेल, अजून कोणी असेल किंवा सगळ्या पद्धतीला चोख उत्तर देण्याचं काम तुम्ही हे ज्ञानेश्वरीतल्या ओवीसारखं या ठिकाणची इवलेशे रोप लाविलेद्वारी किंवा दीपकलिका म्हणूनही धाकुटी, तुमचं हे रूप एखाद्या मोठ्या इंटरनॅशनल स्कूलपेक्षा काही ठिकाणी नुसत्या पाट्या आम्ही बघितलेल्या आहेत, पण गरिबांचा अश्रू पुसण्याचं काम सर्वसामान्य कुटुंबातले लेकरं इथं आणून मी आता हे लेकरं बघत होतो की ज्यांना कल्पना चावलाच्या नावानं बक्षीस आमच्या मॅडमने दिलं, ते लेकरं सर्वसामान्य हातावर भाकरी खाणाऱ्यांचे लेकरं, शेतकऱ्यांचे लेकरं, कष्टकऱ्यांचे लेकरं हे या जगाच्या स्पर्धेमध्ये पळविण्याचं काम दिल्लीसारखं, केजरीवाल सारखं तुम्ही या अंबेजोगाईमध्ये सुरू केलं. सर्वसामान्य पालकाचं स्वप्न साकार करण्याचं आपण सुरू केलेलं काम हे निश्चितपणानं भविष्यामध्ये फार मोठ्या शिखरावर जाऊ.
या कार्यक्रमाचे अतिशय सुंदर नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन मोमीन इशरत व पठाण नुसरत यांनी करून आभार प्राचार्य ओवेन वेल्था यांनी मानले. सुरुवातीला कार्यक्रमाच्या प्रारंभी या ठिकाणी अतिशय सु उत्तम पथसंचलन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी अतिशय सुरेख संचलन करून सर्वांची मने जिंकली. त्याचबरोबर यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.